अडचणी येते ना वाघाच्या, वाघाने धरली होती शेळी.
नमस्कार.
नमस्कार,
अ, पहिल्यांदा तुमची ओळख सांगा.
माझं नाव शिवाजी धर्मा जाधव, राहणार शेनीत, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करताय?
तीन वर्ष झाले, तीन वर्षापासून करतो करतो.
तीन वर्षे. आणि तुम्ही सुरुवात किती शाळांपासून केली होती?
एक शेळीपासून.
अ, कोणत्या जातीची शेळी होती?
ती गावठी काठेवाडी मिक्स होती.
गावठी काठेवाडी.
हम्म.
केवढ्याला घेतली होती?
ती दहा हजारला घेतली.
दहा हजार. कुठून, बाजारातून घेतली होती?
नाही नाही, इकडंच आपल्या शेजारच्या गावात.
आतापर्यंत तुम्ही किती शेळ्या विकले?
आतापर्यंत शेळ्या एकही विकली नाही, बोकड विकले आपले.
बोकड म्हणजे पाठी ज्या झाल्या त्या विकल्याच नाही, त्या सांभाळायला लहानपणी.
पाठी ज्या झाले ते विकलेच. हा, सांभाळ.
मग आतापर्यंत तीन वर्षात पंचेचाळीस ते चाळीस शेळ्या.
चाळीस. हा,
आणि बोकडे किती विकले?
बोकडे सहा विकले.
सहा बोकडे विकले फक्त तीन वर्षामध्ये सहा.
हा, तीन वर्षात सहा बोकडे.
असं का बरं?
बाकी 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 झाले जास्त, त्याच्यामुळे एवढं पटकन झालं.
तुम्ही शेळी एक शेळीपासून सुरुवात केली होती, बरोबर?
हो.
आणि आता सध्या तुमच्याकडे किती शेळ्या आहे?
आता चाळीस ते पंचेचाळीस शेळ्या आहे.
चाळीस ते पंचेचाळीस शेळ्या.
पंचेचाळीस.
आणि कोणत्या कोणत्या जातीची शेळी?
हा. काठेवाडी, शिरोळी, काही बिट्टल आहे, बिट्टल मिक्स आहे काही.
हा. आणि मिक्स हे क्रॉस कसं केलं होतं तुम्ही?
क्रॉस बोकड घेतला होता ना. हा, बिट्टलचा बोकड घेतला.
बोकड घेतला होता का? डॉक्टर कडून नाही करते का?
नाही नाही, डॉक्टर.
अं, बरं, मी काय म्हणतो, ही शेळी कोणती आता तुमच्याकडे?
ही शिरोळी जाते, शिरोळी.
ही कोणती? शिरोली.
शिरोळी, हा, शिरोळी जाते.
मग अं, या शेळ्यांचं उत्पन्न कसं आहे तुमचं?
चांगलं आहे ना उत्पन्न.
म्हणजे वर्षामध्ये किती टाइम उत्पन्न घेते?
दोन वेळेस.
दोन वेळेस.
हम्म. आता ही हे बकरं आहे ना, ही चार महिन्याचे बकरं आहे.
हा, चार महिन्याचे.
हा, त्याच्यानंतर ही शेळी ना अं, महिन्यात दीड महिन्याची गाभण आहे लगेच.
हा, आता गाभण आहे का?
आता हा, लगेच गाभण.
तुम्ही जे शेळ्यांचं चाऱ्याचं नियोजन फक्त मोकळंच करता का चारा?
मोकळा चारतो ना.
आणि त्यांच्यासाठी काय वावरात काही लावेल वगैरे?
आहे ना, घास आहे, अं, शेळी आहे, गिनी गावात आहे.
किती? आता तुमच्याकडं पंचेचाळीस शेळ्या आहे ना?
हा हा, पंचेचाळीस.
आणि पंचेचाळीस शेळ्यांना किती खाद्य लागते?
अं, आपल्या आहे ना चरायला जातं नाही का, एक दीड तास अं, सकाळी एक ते दीड तास चराते, नंतर संध्याकाळी एक ते दीड तास.
मग एवढ्या शेळ्यांकडे लक्ष द्यायला तुम्ही किती जण आहे?
एकटाच मी, मीच देतो एक.
तुम्ही एकटेच का?
हा,
ते कोणते ते शेळ्या वळून राहिले?
ते आपले पुतणी आहे ना.
ते- ते पण लक्ष द्या, मदत कर.
हम्म. हो, ते देते ना, थोडंफार करते मदत.
हा, आता हा जो बोकडे आहे, हा कोणत्या जातीचा आहे?
हम्म. हा बिट्टल काठेवाडी मिक्स आहे.
बिटल काठेवाडी का?
हम्म.
आणि तुम्ही असे किती बकरं विकले म्हणले?
सहा बकरे विकले, सहा.
अं, एकाची किंमत कितीला गेला तर?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हा, आता हा जो आहे ना, हा पण अं, पंचवीस हजाराचा आहे.
आमच्या हा, पंचवीस हजार. म्हणजे आम्ही एक अं, ठिकाणी विचारलं होतं, तर म्हणून आम्हाला दहा हजाराच्या पुढे जात नाही. मग हा पंचवीस ला कसा काय गेला?
मग हा बोकडा तेवढा आहे ना.
बोकडे तेवढा आहे.
हा, ते वजन आता याच चाळीस एक किलो वजन आहे.
त्याचं वजन किती राहतं सरासरी? आणि तुम्ही जे विकले असते होते ते
ते चाळीसच्याच विकले, चाळीसच्या आसपासच विकले.
चाळीसच्या आसपास.
हा,
त्याचं वजन पण वाढतं मी असं ऐकलं.
हो, वाढतं ना, शंभर शंभर किलोपर्यंत जाते वजन.
मग त्याला काही खाद्य बाहेरचं काय देते?
खाद्य रा ला राहतं ना, मक्का राहते, गहू राहते, ज्याला जे चारायचं ते चारते बा नाही का.
भरडा वगैरे चालतो का त्यांनी?
हा, भरडा चारायचं हा.
म्हणजे अं, काय परिणाम काय होतो?
मग थोडंसं तयार खुराक नाही का म्हणून एखाद्या याला खुराक देतो आपण तसं.
आणि बकरू विकायला कधी येतं मग हे?
विकायला सात ते आठ महिन्यात विकायला येते, सहा सात हा विकायला येते.
सात आठ महिन्यामध्ये विकायला येतं.
आता म मी जे विकतो ना, समजा हे माय बकरं आहे ना, अं, चार पाच महिन्याची जवळजवळ ते आता स पाच सहा हजारला मागताय.
हा. आमचा असा एक प्रश्न आहे, तुमच्याकडे म्हशी पण आहे आणि शेळ्या पण आहे, तर मग तुम्हाला काय वाटतं, मशीन मध्ये जास्त परवडतं का शेळ्यांमध्ये?
म्हशी आहे ना. अं, शेळ्यांमध्ये जास्त परवडत.
मशीनपेक्षा?
हा, मशीन म्हणजे मशीनपेक्षा मशीनला जास्त जागा लागते नाही का, वय म्हणजे जमीन वावर करायला जास्त लागत बस.
असं का बरं? हा, म्हणजे जिकडे एक म्हैस बसत तिकडे चार शेळ्या बसतील असं.
हा, चार हा.
आणि जर एखादा नवीन माणूस आहे तर त्याला शेळ्यांची सुरुवात करायची तर त्यांनी किती शेळ्यांपासून सुरुवात केली पाहिजे?
चार पाच शेळ्यांपासून सुरुवात केली पाहिजे त्यांनी.
चार ते पाच शेळ्यांपासून.
चार हा, मग कसं त्याला अनुभव राहत नाही ना जास्त.
असं का बरं?
हा, अनुभव पाहिजे.
अनुभव पाहिजे या गोष्टी. तुम्हाला हा अनुभव कसा आलाय आता?
आता मी तो एका शेळीपासून घेतला ना अनुभव.
आता तुम्हाला किती वर्ष झाली?
तीन वर्ष झाली.
आणि एका शेळीला किती बकरं होत्या?
एका शेळीला दोन वात्या, कधी तीनही पण वात्या. आता हिला तीन व्हायले आताच्या टायमाला.
तीन बकरं झाली.
तीन बकर झाली.
आणि मग ते तीन बकरांना दूध पुरतं का?
पुरतं ना, जशी शेळी असेल तसं पुरतं ना.
मग तुम्ही शेळ्यांचं काही दूध वगैरे काढता का नाही?
नाही नाही, दूध काढतच नाही. काहीच नाही, काही संबंधच नाही, पूर्ण बकरांना राहत.
डेअरीला संबंधच ठेवलेला नाही.
मग पूर्ण बकरांना असल्यामुळे ती तीन ते चार महिन्यात, पाच महिन्यात विकाय विकायला येते ना.
पण तुम्ही एवढ्या शेळ्यांसाठी किती जागा अटकवली?
अं, एक म्हणजे चारा का
नाही नाही, जागा जागा गुंठाभर जागा शेड, याला किती खर्च आला?
एक गुंठाभर आहे. हा, शेड शेड त्याला जवळपास लाख ते दीड लाख रुपये आला.
लाख दीड लाख रुपये खर्च आला का?
हा,
आणि शेळ्यांसाठी चाऱ्यासाठी किती जागा अटकवली?
त्या चारासाठी एक बिघा अटकवली.
एक बिघा.
हम्म.
त्याच्यामध्ये काय काय केलंय?
अं, अर्धा घास आहे, अर्धा शेळू आहे.
घास आणि शेळू.
शेळू हा.
आणि मगाशी मी बघितलं तुम्ही त्या बकरांना काहीतरी गहू वगैरे टाकीत होते, मग ते विकत घेताय का?
गहू गहू होते ते गहू. हा, नाही नाही, घरचेच राहते गहू.
घरचेच गहू राहते
घरचेच राहते. घरचे गहू विकतच नाही ना आम्ही, बकऱ्यांनाच ठेवतो.
बकरांनाच? त्याचा बराडा वगैरे नाही करते का तुम्ही?
नाही नाही, डायरेक्ट असेच ठेवतो.
आणि बाहेरून काही खाद्य आणता का नाही तुम्ही?
नाही नाही, बाहेरून काहीच नाही.
बरं,
चारा पण बाहेरून नाही, खाद्य पण बाहेरून नाही.
आमचं असं म्हणणं, शेळ्यांना कोणते कोणते आजार येऊ शकतात?
आतापर्यंत काहीच येईल नाही माझ्या शेळ्यांना नाही का, काहीच आजारच येईल नाही अजून.
तीन वर्षात काय? आणि त्यांना काही लसीकरण वगैरे?
लसीकरण करतो ना, एक एक एकच टाइम करले आतापर्यंत. पी पी आरचं करले.
कोणतं लसीकरण? पी पी आर म्हणजे ते काय राहतं?
हम्म. ते तोंडाला नाही का ते येते पावसाळ्याच्या ह्याच्या, हा, त्याच्या त्याच्यासाठी.
फोड फोड येते असं ते का? ते कशाने येत राहतं?
ते आता नवीन पा हे फुटत ना पाली पावसाळ्याच्या टायमाला नाही का, नवीन चारा उगवतो ना, त्याने येतं ते.
हां
मग मुरकुटं येते राहते ना किडी, त्याने येतं ते.
हां. आणि तुम्ही हा व्यवसाय चालू केलाय, पण अं, तुमच्याकडे म्हशी सुद्धा आहे, मग आता हे सगळं कोण बघतंय?
आहे ना मस्त.
आता एक भाऊ म्हशी बघतो, एक शेती बघतो, तिघ जण भाऊ आहे आम्ही.
हा.
एक जण शेती बघतो, एक म्हशी बघतो, एक शेळ्या बघतो.
आणि तुला का कशावरून असं वाटलं का आपण शेळ्यांचंच करावं?
चांगलं वाटलं शेळ्यांचं, शेळ्यांचं उत्पन्न चांगलं. एक शेळी घेतल्यापासून त्याचं कळालं ना उत्पन्न किती काय.
म्हणजे या शेळ्यांवर अं, तुला सांभाळताना काही अडचणी आल्या, त्याच्या संदर्भात काही सांगशील का तू?
अडचणी येते ना वाघाच्या, वाघाने धरली होती शेळी.
एक शेळी
हा, ही काही शेळी धरली होती वाघाने.
कोणची ही शेळी धरली होती का?
ही ही शेळी धरली होती वाघाने, पण तिच्या नशिबाने ती वाचली.
आणि तुमची सुरुवातीची शेळी कोणती मग?
हीच आहे ना मग ती.
ही
ही
ही आता गाभण आहे का?
गाभण आहे. ग चार महिन्याची जणेल, डबल महिन्याची गाभणी आहे, महिना दीड महिन्याची.
आणि जर शेळी घ्यायची ठरली तर कोणत्या महिन्यात घेतली पाहिजे?
ज्या टायमाला घेतली पाहिजे बुवा दिवाळीच्या याच्यामध्ये.
दिवाळीच्या याच्यात.
हा, मग पाणी नाही राहत, काही नाही राहत नाही का, त्यांनी सेट होऊन जाते.
का बरं असं?
पावसाळ्यात सेट नाही होत लवकर.
अं, तुम्ही शेळ्यांच्या व्यतिरिक्त अजून दुसरं काय काम करताय का?
मग करतो ना शेतीचं.
काय काम करता?
अं, बारे बिरे बैल आहे आपल्याकडे, आऊत बिऊत.
आवताचं आवताचं काम करून शेळ्यांचं दोन्ही बघताय.
हा, सगळ्यांचं. हा, दोन्ही.
म्हणजे अं, कुठून ना कुठून तुमचा इन्कम सोर्स चालू आहे.
हा, हजार एक रुपये बी काही समजा आवताच.
हजार एक रुपये. किती किती वेळात होतो तो?
तो एक ते दीड तासात होतो एक बिघा.
एक दीड तासात हजार रुपये छापून मोकळे.
हा हा, मग चालतो ना.
आणि त्या बायलांना काय चारित आहे का? का नाही तर हजाराचं तुम्हीच का द्या असं नाही.
नाही नाही, चालत.
ठीक आहे, दिलेली माहिती आम्ही शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचू आणि ज्यांना पण नवीन बिझनेस चालू करायचा आहे त्यांनी अं, पाच शाळांपासून हा बिझनेस चालू केला पाहिजे.
हा, करायला पाहिजे.
आम्ही बरेचसे व्हिडिओ बनवले, त्याला चांगल्या चांगल्या लोकांनी प्रतिसाद चांगला दिला आहे म्हणजे नाही का, आणि कमेंट पण केलेलं आहे.
हा.
जर काही चुकलं असेल तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.